गणेशाय नमो, श्री रामचंद्राय नमः. म्हणून राम नामांकित बाण दगदगित अति दारुण चापी सचिला पण दुष्ट दळण करावया.
गणेश गणपतीला वंदन करून या ठिकाणी कथेचं अनुसंधान विषयाच्या वगैरे झालं, पण नेमकं अनुसंधान काय आहे? हनुमंतानं पर्वत उचललेला आहे. हनुमंत पर्वत घेऊन चाललेले आहेत. भरतानी पाहिलं, भरताचा गैरसमज झाला, इंद्र चाललाय. आणि श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात सुदूषितात स्वधर्मे निधनम श्रेयाः परधर्मो भयावह. धर्माचं रक्षण करणं क्षत्रियाचं काम आहे आणि भरत क्षत्रिय आहे, अयोध्येचा राजा आहे. कोणतंही संकट अयोध्येवर येता कामा नये, कोणावर येता कामा नये. हा धर्म या ठिकाणी भरताचा आहे. हातामध्ये धनुष्य घेतलं, बाण घेतला आणि सोडू लागले.
करोनी राम राम नाम स्मरण धनुष्य ओढी काढून बाणासी आज्ञा करून दुष्ट दळण करावे.
हातामध्ये धनुष्य घेतलं, बाण ओढला गेला आणि बाणाला सांगितलं काय ताकद आहे भरताची. सजीवाला कोणीही बोलत, निर्जीवाला बोलणारे आमचे भरत महाराज आहेत, आमचे ज्ञानेश्वर माऊली आहेत. भिंत चालवण्याचं सामर्थ्य, बाणाला सजीव पण आणण्याचं सामर्थ्य या ठिकाणी भरताकडे आहे. भरतानी सांगितलं, बाणा बाणा जायचंय, पण जे दुष्ट आहेत त्यांचा काटा काढायचा तुला काम आहे.
बाण श्रीराम नामांकित हनुमान श्रीराम भक्त जीवा परिस अत्यंत आप्त राम स्मरत सर्वदा.
जो या ठिकाणी भरतानं घेतलेला बाण आहे अखंड, ज्याच्यामध्ये कधीही खंड पडत नाही असं राम नाम बाण घेतोय.
सुटोनी शीतीच्या कडकडाटी बाण पडिला ती संकटी कोणावरी करावी शरभ्रष्टी अभक्त दृष्टी दिसेना.
भरतानं बाणाला आज्ञा केलेली आहे, बाणा बाणा तुला आज या ठिकाणी दुष्ट मारायचा आहे, वाईट मारायचा आहे. बाण सोडला, कडकड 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 करत बाण जातोय. काय सामर्थ्य आहे! जेवढा सामर्थ्य या ठिकाणी रामाकडे आहे तेवढाच सामर्थ्य या ठिकाणी भरताकडे सुद्धा आहे. बाण सोडला, पण बाणाला प्रश्न पडला. भरताने काय सांगितलंय? दुष्ट मारायचा, पण कुणीही दुष्ट बाणाला दिसेना गेला.
परतोनी जावे जरी येथून भरत दंडील संपूर्ण कपिसी करावे कंदन तरी यासी स्मरण श्रीरामाचे.
बाणाच्या पुढे यक्ष प्रश्न उभा राहिला. समोर दुष्ट कुणीही नाही. हनुमान आहे, रामभक्त आहे, वाईटपणा त्याच्या स्वप्नात सुद्धा नाही, विश्वासी हनुमान आहे. मग नेमकं काय करावं? माघारी जावं, भरत शिक्षा करील. बाणाच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली.
भरत श्रीरामाचा निज भक्त, कपीस प्रेम नाम स्मरत. माझा न चले पुरुषार्थ, बाण विस्मित विचारी.
बाण मनामध्ये विस्मय आश्चर्यानं विचार करतोय. समोर बघावं, हनुमान आहे, कपी आहे, वानर आहे, अखंड राम राम रामाचा जाप चालू आहे आणि माग भरत पण तसाच आहे. नेमकं काय करावं? हं?
भरताची आज्ञा ऐसी, जे दंडावे अति दुष्टासी.
अरे वा, हा.
दुष्टा म्हणून एक पिसी, राम स्मरणेसी डुलत.
बाणाला प्रश्न पडला, नेमकं करावं तरी काय? हनुमंताकडे जावं, हनुमान राम भक्त आहे, राम राम म्हणतोय, हनुमान वाईट नाही. मग नेमकं करावं काय? पुढं विहीर आहे आणि मागं जावं, अशी अवस्था बाणाची झाली, हा?
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन घडे, साधू अवज्ञा शिरी न चढे.
अरे वा.
ऐसे विचारून वाडे कोडे चरणाकडे चालिला.
कोडं पडलं, कोडं, करावं तरी काय? मग काय करू लागला बाण?
धरलिया सज्जनाचे पाय, अपजय कधीच न होय.
अरे वा. हे.
स्वामी कार्य सिद्धीस जाय, विजयी होय त्रैलोकी.
हुशार होता हो बाण. बाणाने विचार केला, माघारी भरताकडे जाण्यापेक्षा साधूचं पाय धरलेलं चांगलं, साधूला शरण गेलेलं चांगलं, जीवनाचं कृत कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बाणानं विचार केला, हनुमंताचा पाय बघितला, बाण हनुमंताच्या पायाकडे जाऊ लागला.
ऐसे निश्चय करुनी पूर्ण, पायी मिठी घाली बाण.
अरे वा.
स्वय विस्मित कपी नंदन, बाण कोण कोणचा.
हनुमंता या ठिकाणी बाणानं हनुमंताच्या पायाला मिठी मारली. हनुमंतानं बघितलं, काहीतरी पायाला आलं, हनुमान पाहू लागले.
ऐसे विचारिता मनी, बाण अवलोकित नैनी, देखता श्रीरामांकित चिन्ही, वायुनंदना अति विस्मय.
हनुमंतानं पायाकडे बघितलं, पायाच्या जवळ बाण दिसला, पण साधा बाण दिसला नाही. राम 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 म्हणणारा राम नामांकित अंकित आहे. रामाच्या नावाच्या अंकित असणारा बाण हनुमंतानं पायाजवळ पाहिला.
श्रीरामाचा बाण होय, अतिक्रम याचा करू नय.
अरे वा.
साष्टांग नमन करिता होय, राम स्नेह भावार्थे.
हनुमान विश्वासी आहे. पुढच्या अध्यायात आपल्याला तेच बघायचंय, 42 व्यात. हनुमान विश्वासी आहे, कारणी विश्वास ठेवलेला आहे, तरी सुद्धा आता बाणावर विश्वास ठेवतोय, राम राम म्हणतोय, वाईट मार्गाला नेणार नाही, याचा अवहेल करणं चुकतंय, म्हणून हनुमान विचार करू लागले.
या वाचक सूचकासाठी
कपिकाची बाणाचे वचन तव तो बोले ना संपूर्ण,
अरे वा,
पाहू आदरिले त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढीत.
हनुमंताने विचार केला, बाणाला अवहेल करायचा नाही. राम म्हणतोय साधू आहे, चांगला आहे, ह्याला सोडून जायचं नाही. मग हनुमंताने विचार केला, ह्याच्या मनात नेमकं काय आहे बघू. हनुमंत विचार करू लागले तर बाण एक बी बोले ना आणि दोन बी बोले ना.
महादेव फाटक या भक्ताकडनं या वाचक सूचकासाठी 51 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. आणि बिरमल गुंजाळ वांगी, हनुमंत माळी वांगी त्याच्या पाठीमागे येऊन बसा.
उद्या येईल दिवाकर म्हणून सौमित्रासी रघुवीर घेऊनी आला मज समोर बाण सत्वर ते ते ओढी.
हनुमंताला आनंद झाला. ज्या अर्थी बाण काहीही बोलायला तयार नाही, त्या अर्थी हा बाण रामानं पाठवलेला असला पाहिजे. बाण राम राम म्हणतोय, राम नामांकित बाण आहे, रामाचा बाण दिसतोय, मला उशीर होईल म्हणून रामानं पाठवला की काय, हनुमान विचार करतात.
के उठवून सौमित्र वधोनी या दशशीर करोनी बिभीषण राजधर स्वय सत्वर येथे आला.
अरे वा, स्वय सत्वर येथे आला. आनंद हनुमंताला झाला. अरे बाबा बरं झालं, मला उशीर झाला असता, माझं भान माझं या ठिकाणी राहिलं नसतं, बरं झालं बाण लावला.
मी न पुसक सर्वता न पवेची स्वामी कार्यार्था दिख माझे जीवित्व वर्था कोण अर्था जात असे.
अरे वा, हनुमान विचार करतात, माझं पुरुषत्व धिक्कार असो. काय म्हणलो रामाला, रामा अजिबात काळजी करायची नाही, आत्ता जातो औषधी घेऊन येतो. अरे बाबा, मागून रामाचा बाण आला, मला अजून औषधी हेतून घेऊन जाणं झालं नाही, धिक्कार असो माझ्यावर.
ऐसा झाला ती दुःखी सवेची बाणते अवलोकी, तव तो ओढी अधोमुखी एकाएकी सत्वर.
अरे वा, हनुमंताला बघितलं, बाणाकडं नीट बघितलं तर तो बाण हनुमंताला अधोमुखानं, ऊर्ध्वमुख आणि अधोमुख, जमिनीच्या दिशेनं वळतोय. हनुमंताला बघितलं.
कार्य न साधेच माझेन, वेगे करीन देह पतन.
अरे वा. अरे वा.
म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
हनुमंताला आनंद झाला. अरे माझा राम खूप दयाळू आहे, खूप प्रेमळ आहे, मला उशीर होईल. मी काय म्हटलंय, माझ्या जीवाचा त्याग करील. रामाला भीती वाटली, उशीर लागू नये. रामाने बाण पाठवला, हनुमंतरायाला आनंद झाला.
आता असो काही भलते, आज्ञा करणे निश्चिते, सोये अनुसरला बाणाते, विलंब येते नये करू.
अरे वा. हनुमंताने विचार केला, बाण आलाय, आता उशीर लावायचा नाही. पतीची या मता म्हणजे मला सांगायचंय काय, ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री, पतिव्रतेचे तीन प्रकार आहेत, मध्यम पतिव्रता, कनिष्ठ पतिव्रता आणि उत्तम पतिव्रता. त्या उत्तम पतिव्रतामध्ये पाच पतिव्रताची नाव आहेत, सीता, तारा, अहिल्या, द्रौपदी आणि मंदोदरी. ज्या स्त्रीच्या स्वप्नात ही परपुरुषाचा विचार येत नाही ती उत्तम किंवा सर्वोत्तम पतिव्रता आहे. त्यापैकी जी पतिव्रता आपल्या पतीच्या मनात आहे सांगायची गरज नाही, तसं वागते. अगदी तसंच बाण खालच्या दिशेनं ओढतोय, हनुमंतानं मनोमन जाणलं आणि बाणाच्या दिशेनं हनुमंतराय जाऊ लागले.
हनुमान आज्ञेचा किंकर, आज्ञा लुंगवी अनुमात्र, टाकिले बाणावरी शरीर, निघाला सत्वर बाण वेगे.
अरे वा. हे अरे एवढा मोठा हनुमान आहे, एवढा सामर्थ्य आहे, सूर्य गिरण्याचं सामर्थ्य आहे. काय समजतोय हनुमान? मी हनुमान किंकर आहे, दास आहे, दीन आहे, रामाचा भक्त आहे. बाण ओढतोय, राम नामांकित बाण आहे, रामाचा बाण आहे. विश्वास ठेवला आणि बाणाच्या दिशेनं हनुमंत राय जाऊ लागले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
की जय.
पवनसुत हनुमान की जय. यानंतर पाचव्या अध्यायाला सुरुवात होते. ही जोड उठल्यानंतर विनायक उरमुडे महाराज ढवळस पिंपरी हे वाचण्याची सेवा करतील आणि त्यांना बाबासाहेब साळुंके महाराज सातोली हे सूचकाची सेवा करतील. यांच्या 21 वव्या झाल्यानंतर हबप दत्तात्रय ढगे महाराज वांगी हे वाचनाची सेवा करतील आणि हबप तमांचे सर मात्रेच्या वाडीकर हे सूचकाची सेवा करतील.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री सांब सदाशिवाय नमः. पातला अयोध्येचा राम, पुढे देखिला नंदीग्राम. रचना ते मनोरमा, भक्त उत्तम भरत जयते.
ओम नमो ज्यादय वेद प्रतिपाद्याय जय जय संस्वेद्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थ मते प्रकाश म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोची. तर अशा प्रकारचं असणार हनुमानजी पर्वत घेऊन चाललेले आहेत. जात असताना बाण आडवामध्ये आल्या गेला. आलेल्या बाणावरती शरीर सोडल्या गेलं आणि बाण खाली त्या ठिकाणी ओढू लागल्या गेला. जसा म्हणजे असणारा बाण खाली येऊ लागल्या गेला, हनुमानजींना पाहिल्या गेलं, हा तर अयोध्येमधला प्रदेश दिसतोय आणि या ठिकाणी असणार हे नंदीग्राम आहे. हे आमच्या हनुमानजींना पाहिल्या गेलं. पुढं.
एका जनार्दना शरण, दोघाची भेटी अति गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण, दोघे दोन्ही पण
विसरले. मग म्हणले असणार एकनाथ महाराज आपल्या जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगू लागलेले आहेत. हे दोघेही कसे आहेत? राम भक्त आहेत आणि या दोघांची भेट म्हणजे अतिशय गहन अशा प्रकारची असणारी दोघांची भेट आहे. आणि ही दोघांची भेट म्हणजे असणार पुढच्या अध्यायामध्ये असणार ही कथा सविस्तारपणे आपल्याला असणारे गावळूबा काका सांगणार आहेत. बोला.
एका जनार्दनी कृपाळू जननी, गोड न खाये बाळा वाचोनी, मुखेचा घास गा काढोनी, माझ्या वदनी घालिता.
मग म्हणजे असणार काय केलं गेलं, या ठिकाणी उदाहरण सांगितलं गेलं. जसं काही म्हणजे असणार एखादी माऊली असावी, आई असावी, त्या आईला जर का म्हणजे असणार एखादा गोड अशा प्रकारचा घास जर लागल्या गेला तर तिला वाटलं जातं हे आपलं एक असणार घरामध्ये लहानसं बालक आहे आणि त्यालाही अशा प्रकारचा घास खायला मिळाला पाहिजे. तोंडात घासले घास.